तर पवार काका पुतण्याचं चाललंय तरी काय असा सवाल सध्या उपस्थित होतो आहे. याला निमित्त ठरलाय करमाळ्यामध्ये जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेलं वक्तव्य.
भवांच्या मुलीनं स्वराज्याचं
sharad pawar हे आमचे दैवत आहेत असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. आम्ही चुकलो तर कान धरा असं विधानही अजित पवारांनी केलं. नुकतंच शरद पवारांनी आम्ही घरात एकच आहोत असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे पवार काका पुतण्याच्या वक्तव्याची सध्या जोरदार चर्चा होतीये.
गृहमंत्री माननीय अनिल देशमुख साहेब.
आम्ही कुणाचा अपमान केलेला नाही, आम्ही कुणाला दुखावलेलं नाही. आम्ही इतके दिवस पवार साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करत होतो, ते आमचं दैवतच आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आता आम्ही करतोय, आम्हाला करू द्या ना. आम्ही चुकलो तर कान धरा ना की आजी तिथं तू चुकला. परंतु आम्ही जर योग्य रस्त्याने चालत असलो, आमच्या संजय मामाला पण आम्ही तीन तीन हजार कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी मंजूर करून देत असू, तर का करायचं नाही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.